Lakshmi coins, golden beads, 20 gauge wire, 30 gauge wire, cutter आणि नोज प्लेयर घेतलेला आहे. आता हे 30 गेज वायर मी यूज केलेली आहे. 0.3 गेज वायर न वापरता मी 30 गेज वायर वापरलेली आहे. आता इयर कपचा लूप तयार करून घ्यायचा आहे. फक्त वन राऊंडच फिरवायचं आहे. 30 गेज वायर यूज केलेली आहे कारण काही दिवसांनी ज्वेलरी आहे ती ब्लॅक पडते, ती ब्लॅक पडू नये म्हणून मी 30 गेज वायर यूज केलेली आहे. तुम्ही पण जर तुमची ज्वेलरी खूप दिवस टिकवायची असेल तर त्यासाठी 30 गेज वायर यूज करा. त्याच्यामुळे ज्वेलरी खूप दिवस जशीच्या जशी राहते, ती काळी नाही पडत. आता 2 गोल्डन बीड्स आणि एक कॉईन, लक्ष्मी कॉईन घ्यायचा आहे. पहिले मी 30 गेजमधून वायरमध्ये टाकलेलं आहे, त्याच्यानंतरला 20 गेज वायरमध्ये टाकायचं आहे. असं पूर्ण सर्कल पूर्ण करायचं आहे ते. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी कमेंट्स करा. जर तुम्हाला कुठले अजून बघायचे असेल तर ते मी बनवून व्हिडिओ पोस्ट करेन. अशा प्रकारे पूर्ण ते 2 गोल्डन बीड्स, एक लक्ष्मी कॉईन घालून आणि माझं इन्स्टा पेज पण आहे, त्याला पण फॉलो करा. Mauli jewellery creation म्हणून आहे. तिथे पण मी खूप सारे ज्वेलरी पोस्ट केलेले आहेत. प्लीज जाऊन चेक करा माझा इंस्टाग्राम चॅनल आणि यूट्यूबला पण सबस्क्राईब करा. अशा प्रकारे पूर्णपणे गोल्डन बीड्स आणि लक्ष्मी कॉईन्स घालून घेतलेले आहेत 20 गेजमध्ये. आता राऊंड राऊंड करायचं आहे कारण काय ते पूर्ण फिट्ट बसलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण राऊंड राऊंड केलेलं आहे पूर्ण इयर कफला. आणि राहिलेली जी वायर आहे ती कट करून घ्यायची आहे. थोडी 20 गेज वायर कट करून घ्यायची आहे आणि त्याचा एक लूप बनवायचा आहे. ते पण एकदाच फिरवायचं आहे आणि आपले इयर आहेत त्या आकाराने त्याचा आकार द्यायचा आहे. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ते मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि अजून नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कमेंट्स करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye bye.